बालनाट्य तंत्र आणि मंत्र या विषयावरती थोडीशी माहिती सांगणार आहे तुम्हाला. जिल्हा परिषद शाळा Rahanal येथली मुलं सातत्यानं बालनाट्य करतात, परंतु तुमच्याकडे बालनाट्य होत नसेल, पण व्हायला पाहिजे बालनाट्य आपल्याकडे. बालनाट्य करत असताना बालनाट्याचं पहिल्यांदा आपल्याला लेखन करावं लागतं, त्याच्यासाठी एक विषय निवडावा लागतो. मग विषय तो आपल्या पर्यावरणाचा असेल किंवा विषय तुमच्या आईचा घ्या, विषय बाबांचा विषय घ्या किंवा तुमच्या मित्रांचा पण विषय तुम्ही घेऊ शकता. त्याच्यावरती आपल्याला लिहिता यायला पाहिजे. बघा, तुमच्या वर्गामध्ये, इयत्तेच्या वर्गामध्ये मराठीच्या पुस्तकामध्ये धडे असतात. मग तोडणी नावाचा धडा तुमच्या सातवीच्या वर्गामध्ये आहे, एक स्वप्न विकणारा माणूस धडा आहे, तर त्याच्यावरती सुद्धा आपल्याला बालनाट्य लिहिता येतं. बालनाट्य हे पाच मिनिटापासून दहा मिनिटाचं, पंधरा मिनिटाचं, अगदी अर्धा तासाचं सुद्धा तुम्ही लिहू शकता. पण पहिल्यांदा लिहिता आपण व्हायला पाहिजे, ते बालनाट्य आपण लिहायला पाहिजे. हे बालनाट्याचं पहिलं अंग आहे. दुसरं अंग काय की बालनाट्य आपल्याला दिग्दर्शन करता यायला पाहिजे. म्हणजे बालनाट्यामध्ये कोणतं पात्र आहे, कोणता कलाकार आहे त्याच्यामध्ये. मग आता समजा आपण तोडणी हा धडा जर घेतला, आपण तोडणी नावाचं नाटक तुम्ही लिहिलं, मग त्या तोडणी नावाच्या नाटकामध्ये काय काय येईल पात्र, तर एक वसंत येईल, एक मीरा येईल, एक त्याच्या आईबाबाचे म्हणजे शंकर आणि त्याच्या आईचं नाव काय, तारा, हे पात्र येतील.
तारा.
म्हणजे ताराची वेशभूषा कशी असेल, शंकरची वेशभूषा कशी असेल, याचा विचार लिहिताना आपल्याला करता येतो. त्याच्यानंतर मग आता हे लोक कुठे आले होते, तर ऊस तोडणीसाठी आलेले होते. मग त्यांचं घर कसं असेल, भिंतीचं असेल का, त्यांचं घर असं कौलांचं असेल का, तर नाही. तर ती लोक काय केलेले होते, स्वतःचं गाव सोडून दुसऱ्या गावात आलेले होते. म्हणजे दुसऱ्या गावात आल्यानंतर ते साधारणतः काय करतात, कापडाचं घर बनवतात किंवा ते कुडाचं घर बनवतात किंवा लाकडाचं घर बनवतात. म्हणजे नेपथ्य बनवताना आपल्याला ह्या गोष्टीचा विचार करावा लागतो. नंतर त्यांची रंगभूषा काय असेल, आता ही लोक ऊस तोडायला जाणारी माणसं, मग शंकर काय, त्याचे बायको तारा काय, किंवा मीरा आणि वसंत काय ऊस तोडायला जातात. मग त्यांची रंगभूषा नेमका काय असेल, ते मेकअप करून जातील का आपल्यासारखे, जसं आपण लग्नाला जातो मस्तपैकी नटून नटून थटून, तसे ते लोक जातील का मेकअप करून, तर त्याचा अर्थ नाही जाणार. मग त्यांची केसवेशा कसे असेल, त्यांचे केस कसे असतील, तुम्ही जसं आता मुलींनी वेणी घातली तशी त्या मीराची वेणी असेल का, तर नाही. तर ती कामाला जाते ना, मग तिने एखादा बुचडा बांधलेला असेल, तिचा तो परकर असा वरती खोवलेला असेल, असा आपल्याला थोडासा विचार करावा लागतो. मग तो वसंताचे कपडे कसे असतील, तुमच्यासारखे असे शर्ट पॅन्ट असतील का, तर नाही. माझ्या माहितीनुसार त्या वसंताना असं एवढासा छोट्याशा चड्डीवरती असेल, कुठेतरी त्यांनी बाबांचा शर्टच घातलेला असेल, बाबांची बनियन घातलेली असेल की ज्या बनियनमध्ये त्याची चड्डी पण दिसणार नाही. म्हणजे अशा पद्धतीची त्यांची ते वेशभूषा त्या ठिकाणी असते. हे बालनाट्य तुम्ही मुलं स्वतः सुद्धा करू शकता छान पद्धतीने.